ओळखी करून द्या सगळ्या.
प्लॉटकडे जाऊ डायरेक्ट.
हा, जाऊ जाऊ.
हे शेतकरी हे शेतकरी आहेत.
हा, मी शेतकरी.
या. म्हणजे इथं ह्यांचं आहे. हा, ह्यांचं ह्यांचं प्लॉट आहे.
मंडळी नमस्कार. सोलापूर जिल्हा हा दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि कोल्हापूर, सातारा हे जिल्हे ऊसाचे माहेरघर म्हणून या ठिकाणी हे जिल्हे ओळखले जातात. कोल्हापूर, सातारा, सांगली या भागामध्ये एकरी एकशे वीसच्या पुढे ॲव्हरेज घेणारे अनेक शेतकरी आहेत. त्या शेतकऱ्यांप्रमाणे आता सोलापूर जिल्ह्यातीलही शेतकरी त्या ठिकाणी एकरी शंभर प्लसच्या पुढे उत्पन्न घेण्याची किमया आता या ठिकाणी करू लागला आहे. कारण सोलापूर जिल्ह्यामध्ये प्राध्यापक शास्त्रज्ञ अमोल पाटील नावाचे नावासारखे काही तरुण त्या ठिकाणी आता शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताय, ऊस शेतीमध्ये मार्गदर्शन करताय. स्प्लिट व्हर्टिगेशन असेल किंवा पी I B ten नावाचं द्रावण असेल, या द्रावणाच्या माध्यमातून प्राध्यापक शास्त्रज्ञ अमोल पाटील नावाचे जे शास्त्रज्ञ आहेत, तरुण एक शेतकऱ्याचा मुलगा, हा शेतकऱ्याचा मुलगा आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नव्हे तर कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मंडळी मार्गदर्शन करायला लागला आहे. आणि पाटील साहेबाच्या मार्गदर्शनाची किमया अशी घडली की जो भाग ऊसाचं माहेरघर म्हणून ओळखला जातो, कोल्हापूर, सांगली, सातारा, त्या ऊसाच्या माहेर घरातील शेतकरी आज पिंपळनेर तालुका माढा येथील एका शेतकऱ्याचा ऊस त्या ठिकाणी बघायला आले आणि त्या शेतकऱ्याच्या बांधावर आपण त्या ठिकाणी आहोत. जे लोंढे नावाचे शेतकरी आहेत त्या लोंढे नावाच्या शेतकऱ्यांना प्राध्यापक शास्त्रज्ञ अमोल पाटील यांनी मार्गदर्शन केले आणि स्प्लिट व्हर्टिगेशन आणि पी I B टेननुसार हा ऊस सगळा त्या ठिकाणी मंडळी फुलला आहे. कोल्हापूर, सातारा हा भाग त्या ठिकाणी ऊसाच्या दृष्टिकोनातून अनेक साल सोलापूरच्या मानाने या ठिकाणी अनेक पटीने पुढे मंडळी. या भागातील उत्पादन, या भागातील ऊसाच्या यशोगाथा आपण त्या ठिकाणी ऐकतो, पण आता या भागातील शेतकरी दुष्काळग्रस्त, अवर्षणग्रस्त असणाऱ्या सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील पिंपळनेर या गावात आले आणि या गावात येऊन प्राध्यापक शास्त्रज्ञ अमोल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली लोंढे साहेबांनी जो ऊस पिकवला आहे तो ऊस पाहण्यासाठी या ठिकाणी आले. नेमकं का त्या ठिकाणी आले आणि कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातील ऊस शेती आणि सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील ही ऊस शेती यामध्ये काय फरक जाणवला, ही माहिती आपण प्रत्यक्ष लोंढे साहेबांच्या शेतामध्ये उभं राहून आणि कोल्हापूरून सातारा भागातून आलेल्या काही शेतकऱ्यांकडून आपण जाणून घेत आहोत. नमस्कार, कुठून आला तुम्ही?
नमस्कार सर. आम्ही कोल्हापूर जिल्हा हसूर दुमाला, तालुका करवीर.
नाव काय तुमचं?
माझं नाव आहे अनिल विष्णू खराडे, हसूर दुमाला.
बर बर बर
आम्ही जवळ चौऱ्याण्णवपासून शेती करतोय. मी ऊस शेती करतोय.
ऊस शेती. बर.
मला ते खर्चा म्हणजे खर्च जे इतका यायचा शेतीला, मला वाटतं पंचवीस हजार एकरी ते तीस हजार एकरी खर्च यायचा आणि ॲव्हरेज आमच्याकडे जवळजवळ नाही म्हटलं सरासरी पस्तीस टन आहे, फक्त पस्तीस टन आहे.
हां, फक्त बर.
मग आम्ही यूट्यूबवर अमोल पाटील सरांचे जे व्हिडिओ बघितले, व्हिडिओ बघितल्यानंतर आम्ही तीन महिन्यापूर्वी आधी येऊन गेलो.
सरांचे केळीचा प्लॉट किंवा ऊसाचे प्लॉट बघितले आणि आम्ही सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर आम्हाला त्याचा रिझल्ट जाणवायला लागला. जाणवायला लागल्यानंतर अकरा हजारमध्ये जर आम्हाला जर ऐंशी टन ऊस मिळत असेल तर आम्ही पकडून चाललो आहे एकरी एकरी ऐंशी टन आम्ही पकडून चाललो आहे.
एकरी एकरी.
सत्तर जरी आम्हाला मिळालं तरी समाधान आहे, कारण का पस्तीस चाळीस हजार घालण्यापेक्षा जर अकरा हजारमध्ये जर आम्हाला जर सत्तर ऐंशी टन ऊस निघाला तर आम्हाला म्हणजे एकदम खर्चात आमची बचत होईल आणि आमचा खर्च वाचेल. आणि खर्च वाचल्यानंतर हे उत्पादनात वाढ झाली आणि खर्च वाचला तर चांगला आहे ते.
तुमच्या भागात पण आता ऊसाचं तुमचं भाग माहेरघर, तुमच्या भागात पण शंभर प्लसच्या पुढे उत्पन्न काढणारे लोक आहेत की भरपूर?
नाही आहेत की शेतकरी आहेत की शेतकरी आहेत, कारण खर्च जास्त आहे.
बर बर
खर्चाचा त्यांचा जर हिशोब बघितला तर ते साठ आणि सत्तर हजार रुपये सांगतात.
बर
आता आम्ही एकेकाचे मार्ग म्हणजे हे ऐकले, व्हिडिओ ऐकले तर ते म्हणतात साठ हजार खर्च करा, सत्तर हजार करा, तुम्हाला एकशे वीस टन एकशे तीस टनापर्यंत घेऊन जातो.
बर बर
तर आम्हाला सुरुवातीला पटलं ना की अकरा हजारमध्ये जर ऐंशी टन ऊस काढायचा असेल तर म्हणजे ते पटण्याजोगंच नाही.
बर
मग आम्ही ते सांगतो ना, दुसरा फेरायला होता, दुसऱ्या वेळी आम्ही प्रत्यक्ष प्लॉट यांचा बघायला येऊन गेला, मग दुसरं आम्हाला रिझल्ट झालेत.
म्हणजे एकदा येऊन गेला. बर बर
आम्ही कुठलीही ते रोपं लागल्यानंतर आळवणी कसली केली नाही का पंप पाठीव घेतलीच नाहीत.
हां
बिन पंप घेताच आमचं रोपं एकदम सेट झालेत.
बर
आणि आता आम्ही आणि महत्त्वाचं काय, याला शंभर टक्के ठिबक लागते.
बर हं.
ड्रीप जर असेल तुमचं तर तुम्ही शंभर टक्के सक्सेस होऊ शकता यात.
हं.
स्वतःचा मी स्वतः अनुभव घेतलेला आहे.
हं.
कच्ची भरणी केली, आता पायपा टाकल्या आता आणि कमी लागून म्हणजे मी जवळजवळ टिक्क्याने घेऊन जायचो शेतात, ते आता मी एकरी दहा किलो घेऊन जातोय.
बर बर
बॅलरमध्ये दोनशे लिटरमध्ये विरघळले, सोडले की काम झालं.
हां बर
नाही तर आम्हाला आता तीन माणसं, चार माणसं, पाच माणसं, आता ते मन मन मनुष्य बी मिळणार आम्हाला मजूर.
बर हां
त्यामुळे आम्ही फक्त बॅलर ठेवल्यात शेताच्या लगत ड्रीप अशी दहा किलो विरघाळ लागवड जी सरांचं शेड्यूल आहे ते सुरुवात करायची आणि दहा दहा किलो टाकायचे बॅलरमध्ये आदल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी विरघळते ते सोडले की घरी आलो.
हं. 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 सरांचं शेड्यूल तुम्ही वापरलं, मग आता ताण तणाव कमी झाला का?
वापरलं ताण कामात टेन्शनच काय नाही तर मनुष्य बी लागत नाही.
बर
लागवड घेऊन टिक्की डोक्यानं घेऊन जाय, पन्नास किलो टिक्कं कुणाला उचलते आता सर, टिक्के घेऊन जायचा संबंधच उरलेला नाही.
बर बर हां
त्यामुळे चांगलं आहे, म्हणजे रिझल्ट चांगले आहेत.
हां
आणि मला वाटते पांडुरंग भेटल्यासारखं आम्हाला भेटल्यासारखे सर भेटल्यात.
बर
एक म्हणजे सांगायचं कारण काय खर्च लय. आता आम्ही दुकानदार आमचे आहेत म्हणजे शे शेती सेवा केंद्रवाले, ते म्हणतात तुम्ही लागवड एवढी नेत आता का नेत नाही, तर लागवड नेऊन आम्ही भेंडाळायचे त्यांच्याकडनं, टिक्की घ्यायची तर गाडीत टाकायची, भरायची, शेतात न्यायची, ती मिसळायची, मिसळल्यानंतर ती इसकटायला चार माणसं.
हां हां हं. बर हं.
त्यामुळे खर्चामध्ये बरंच म्हणजे बरंच बचत झाली. आता खोडव्याला सुद्धा आम्ही टेक्निक सुरू केली आहे. आम्ही कोल्हापूर जिल्ह्याचे दहा बारा शेतकरी आहे, ते बी मागच्या वेळी आले ते परत, आणि त्यासनी एक हौस आले की बाबा याचा रिझल्ट येतात म्हणजे जाऊन बघितलं पाहिजे.
बर परत तुम्ही दहा बारा पुन्हा आत आले.
परत परत शेतकरी आम्ही आलो, त्यात नवी आले, ते जुने थांबलेत, नवी म्हणले आम्ही आम्हाला बघायचं आहे, त्यामुळे त्यासनी बी आम्ही घेऊन आलो.
हां टेक्निक बरं वाटतं का तुम्हाला?
मग एक नंबर एक नंबर एक नंबर.
आणि हे टेक्निक विशेषतः शेतकऱ्याच्या मुलाने काढलंय.
हा शेतकऱ्याच्या असं काय ते कंपनीचा विशेष नाही होय बाबा, कंपनी आहे आणि फसवते आणि जाते काय नाही. तुम्ही सरांच्याबरोबर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही ते हे करू शकताय.
सर काय कधी पण प- पहिल्यांदा आम्हाला सरांचा पण त्रास, सर सर फोनच उचलत नव्हते.
हां,
आता आम्ही जवळजवळ हे टेक्निक चालू केल्यापासून सरांनी बरं वाटायला लागले, माणसं काहीतरी करतात आपलं. मग त्यामुळे सर लगेच फोन केला की सर उचलतात आता.
बरोबर बरोबर. अहो, कोल्हापूर भाग जो हा ऊसाचा पट्टा आहे, तुम्ही त्या भागात हे टेक्निक नेलं सोलापूर जिल्ह्यातलं, नेल्यानंतर आसपासच्या शेतकऱ्यांनी तुम्हाला नावं ठेवली असतील की सोलापूर जिल्हा दुष्काळी आहे, काय तिकडनं तुम्ही आणलंय वगैरे असं बरं.
हां, नेलं झालं काय त्यासनी पटना झाले, ते काय म्हणतात एवढ्या लागवड शक्य नाही, बघूया मग त्या शेजारचे शेतकरी म्हणतात बघून घेऊया, जर वाटलं तर बघू परत वा- हे करूया.
हं. हां हां आता तुम्ही वापर सुरू केला, मग काय म्हणतात शेजारचे शेतकरी?
सुरू केला सुरू. शेजारी शेजारी रिझल्ट काय मिळेल चांगला आहे म्हणतात, आम्ही बी सुरुवात करणार म्हणतात, खरं ड्रीप पाहिजे.
हां,
मग ते चाललं आहे ड्रीप करून अं, त्यांचं म्हणजे विचार चालला आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात सोलापुरातलं टेक्निक गेलं आणि कोल्हापुरातलं आता ऊस सुधारायला लागला आहे सोलापूर जिल्ह्यातल्या टेक्निकमुळं.
हां, टेक्निकमुळं ते कमी खर्चामुळं आम्हाला त्याचं हे वाटायला लागलं ना, त्यांचं अं, कमी श- आकर्षण वाटलं नाही, कमी खर्चच काय नाही म्हणजे विषयच काय नाही, रिझल्ट एक नंबर एक नंबर.
मग आकर्षण रिझल्ट पण चांगला.
त्यांचं सरांचे pib ten आहे ना, ते ते सोडल्यानंतर काही विषयच नाही, म्हणजे चांगला त्याचा रिझल्ट आहे.
हां हां हां. काका नमस्कार, कुठनं तुम्ही आला काका?
नमस्कार, आम्ही सातारा, माझं नाव राजन भीमसेन माने.
बरं, किती शेती तुमची सगळी?
मी सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतून जनरल मॅनेजर या पदावरून रिटायर झालेलो आहे आणि मी सहकारात गेली पंचवीस तीस वर्ष काम केलेलं आहे.
बरं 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 बरं. प्रदीर्घ अनुभव तुम्हाला.
हां, आहे आहे म्हणजे सहकारात आणि शेतीचा चांगला अनुभव आहे.
हां, चांगला अनुभव.
आणि असंच यूट्यूब आता रिटायर झाल्यावर फारसं काय काम नसतं.
बरं, बरोबर.
यूट्यूब जाता जाता पाटील साहेबांचा आम्हाला बघायला मिळालं की मी पाटील साहेबांना फोन केला.
हां.
पहिल्यांदा त्यांनी थोडेसे गडबडीत होते, त्यांना विचारलं, बाबा सर तुम्ही कॉलेजमध्ये आहात का घरी आहात, मी तुम्हाला नंतर फोन करतो.
हं. हं.
सरांचा फोन आला आणि मग त्यांचे सगळे ते आपणच मला वाटतं व्हिडिओ केलेला तो पाहिला मी, त्यामध्ये सगळी त्यांची यशोगाथा पाहिली.
हं. हो हो हो. हं.
त्यांनी सांगितलं की मी पी एच डी केली, याव केलं त्याव केलं. The south कोरियामध्ये त्यांना ऑफर पण आली होती सरांना, पण ती ऑफर त्यांनी ठोकरली की माझ्या आपल्या इथल्या लोकांच्यासाठी काहीतरी आपल्या कल्याणाचं केलं पाहिजे, हा विषय करून त्यांनी ते आपल्या ऑफर त्यांनी नाकारली.
बरोबर बरोबर. हां. हं. हं, हं. बर बर बर.
आणि मला त्यांचं कौतुक वाटलं, मी सरांचं अभिनंदन केलं फोनवर. आणि शेतीच्या बाबतीत अनुभव सांगायचा तर आम्ही आमचं काय व्हायचं की सर पंचेचाळीस हजार पन्नास हजार ऊस पट्टा आहे, पारंपरिक करतो.
तुमचा भाग पण ऊसपट्टा आहे सातारा. हां.
आमच्या भागातील काही शेतकरी ऊस चांगले काढणारे आहेत.
बर बर.
तीन वर्षापूर्वी मी सुद्धा ड्रीप करून ते ठिबक करून एकशे वीस टन मला अडचणी मिळालं होतं, पण त्याचा खर्च ह्याच्या पाचपट होता जवळजवळ खर्च.
हं. हां. बर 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 बर.
सरांना मी फोन केला, सर म्हणले पहिल्यांदा तुम्ही ड्रीप करणार असेल तर माझ्याकडे यायचं, नाहीतर माझ्याकडे काही उपयोग नाही, नाहीतर मला म्हणजे जी ड्रीप हे तुमच्या ऑक्सिजनची पिकाची नळी आहे, नाहीतर साहेब तुम्ही माझ्याकडे येऊच नका.
बरोबर. नळी, बरोबर. हं, हं.
आम्ही मानसिकता अशी केली, म्हणलं तुम्ही यूज अँड थ्रू किंवा हलक्यातलं ड्रीप करा, पण ड्रीप करा.
हं. बर.
पण जेव्हा आज इथं सगळं आलो ते पाहिलं, आमच्याकडे काय होतं पंचेचाळीस पन्नास हजार आम्ही खर्च करायचो आणि एकरी आणि पंचावन्न साठच्या पुढं आमचं काय जात नव्हतं.
हं. हं. एकरी. बर बर.
आणि खतवाले उधारी आहेच परत, की पहिले ऊसाचे पैसे यायचे की ते भागवतच जायचं, ट्रॅक्टरवाला खतवाला, शिल्लक कायच राहत नाही.
हं, बरोबर. हां हां.
मग आम्ही विचार काय केला, आमचे आमचे अशोक धनवडे माझे मित्र पण आलेत, त्यांना म्हणलं बाबा चला आपण जाऊन येऊ, म्हणजे लोकांना काहीतरी एक पायलट प्रोजेक्टसारखा एक प्रोजेक्ट होईल, पथप्रदर्शन किंवा आपल्याला त्यांना सांगता येईल हे काय आहे.
बर. हं. बर बर.
तर अकरा हजार रुपये जर हा सगळा खेळ असला तर हे सोन्याहून पिवळं नाही का?
हं. बरोबर.
आता जर तुम्ही बघितलं तर ऊसाचे नगदी पीक हेच आहे, परंतु आता काय झालं आहे, ऊस तोडीच्या बाबतीत थोडा अडचणी यायला लागलीत, मजूर मिळत नाही, निसर्गाचा लहरीपणा वाढला आहे.
बरोबर सध्या. हं, हं. हं.
ह्या वर्षी जर आमच्या भागात ऊसात पावसाचं प्रमाण निम्म्या निम्म्या एवढे पडलेलं नाही आणि असं सगळं असताना ऊस आपण तयार करायचा, साठ सत्तर हजार खर्च करायचा, ऊसाला तुरे फुटले तरी न्यायचं नाही, मग टेन्शन यायचं आणि नुसतं दरवर्षी सोसायटी नवं जुनं करायच्या, म्हणजे कर्जाचा हप्ता जातच नाही.
बरं. हं. बरोबर. हां. जातच.
स्केल ऑफ फायनान्स बँका वाढवतो त्यांना आपण उचलतो, आपल्याला वाटतं जास्त कर्ज मिळालं, पण ॲक्च्युली आपण कर्जातच डुबलेलो असतो.
हां. हां. हं.
तर इथं आज मी लोंढे साहेबांचा ऊस पाहिला तर I am very happy.
हं.
मला सांगायला खूप कौतुक वाटतं की अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं की मी लागवडसुद्धा वापरली नाही आणि उत्कृष्ट प्रतीचा ऊस आहे.
हं. हं. मार्च महिन्यात,
मार्च महिन्यातलं, मार्चमध्ये आमच्याकडे कधीच साहेब लागवड होत नाही, म्हणजे रिअली शॉकड की मार्चमध्ये आमच्याकडे खोडकीड होती हो, कोणी साहेब लागणच आमच्याकडे करत नाही.
फेब्रुवारी मार्चमधली लागवड. बावीस मार्च. हं.
जानेवारी शिकस्त एंड, त्याच्या पुढे जात नाही की उष्णता वाढते आणि त्याच्यात सु सुरुवातीमध्ये खोडकीड तयार होते, नुसते सुरुवात त्या उपसून निघतात, मग रोगर माग हे मारते असं, म्हणजे त्यामुळे कोण आमच्याकडे करत नाही.
हां. हं.
तर आम्ही आता हा ठरवलेलं आहे की सरांचं जे प्रायोगिक तत्वावर आता आमचं खोडवा तोडू यंदा लागत नाही आहे, पण खोडव्याला जे काय आमचं क्षेत्र आता जवळजवळ आमचं चौदा पंधरा एकर क्षेत्र आहे, त्यापैकी बारा एकराला आम्ही ह्यांचा वापर चालू करणार आहे.
हं. हं. हं.
आणि निश्चितच हे सगळे केल्यावर आमची मानसिकता अशी झाली की नक्कीच आपले रिझल्ट येईल.
हं.
म्हणजे दोन टन पर पडला तरी आम्ही खूप म्हणजे सरांना डोक्यावरच घेऊन
तुम्हाला प्रत्यक्ष ऊस बघितला, काय तुमचा अनुभव काय सांगतो?
नाही ना, ऊस चांगल्या क्वालिटीचा ऊस आहे.
बर.
ऊसाचं बावीस चोवीस सव्वीस कांड्यावर दहा बघितला काय काय कांड्या, म्हणजे ॲव्हरेज एकवीस एकवीस बावीस कांड्याचा ऊस आहे.
हं.
ऊस पूर्ण निरोगी आहे.
हं.
पानांची रुंदी जवळजवळ चार बोटाची आहे.
बर.
सरीतलं अंतर सहा फूट ठेवलेलं आहे. फोटोसिंथेसिस जे म्हणतात की ऊसाची खाद्याची प्रक्रिया, ऊन भरपूर मिळत असल्यामुळे ते ऊसाला तजेलदारपणा राहिलेला आहे.
हं. हं.
माफक प्रमाणात पाणी आहे, वापसा व्यवस्थित राहिलेला आहे आणि ऊस पडल्यामुळे वॉटरशूट खूप वाढलेले आहे.
हं. हं.
त्याचं एक्स्ट्रा उत्पन्न मिळून उत हां त्याचे म्हणजे ते वॉटरशूट म्हणजे आपलं वाढीव बोनस आहे, हा शेतकऱ्याला मिळणारा बोनस आहे.
साईजचे साईजचं हां. हं. हं.
शेतकरी ते घेत नाही आहे.
हं.
त्याचं कारण की हे तंत्रज्ञान लोकांना अजून बऱ्याच लोकांना माहिती नाही किंवा काही लोक कापून म्हशीला घालतात वैरण म्हणून.
माहीत नाही, माहीत नाही. हं. हं.
मी आमच्याकडे बघितलेलं आहे, चल वैरण जा आणि कापून आण, बाटी हां बाटी बाटी कापायच्या नसतात ते.
ती कोमर कोंब तोडणे वगैरे प्रकार. हां. हां हां.
हे आपल्याला ऊस जसं तुम्ही लहान मुलासारखं जपाल तसं हे सोनं देणारं पीक आहे.
हं.
निश्चितच सरांचं मी अभिनंदन करतो.
हं.
शेतकऱ्यासारखी धडपडणारा एक माणूस बघून मला त्यांचं कौतुक वाटतं. त्यांच्या वाटचालीस माझ्या शुभेच्छा. आणि आज आमचा वेळ सार्थकी लागला म्हणजे असं म्हणलं तर ते काय वावगं ठरणार नाही.
हं.
त्यामुळे सरांचंही तिथं आमच्या गावात एक लेक्चर ठेवू की जेणेकरून आपल्याला एकट्याला मोठं व्हायचं नाही सर, सगळे शेतकरी मोठे झाले तर आपण मोठं होणार आहे.
हं. बरोबर. हं.
कारण शेतकऱ्याचा वाले पोशिंदा आता कोणच नाही.
कोणच नाही.
कोरोना काळामध्ये नुसतं म्हणतात शेतकरी मोठा आहे, कोरोना काळात सगळे धंदे पडले, फक्त शेती चालू होती.
टिकून होती, बरोबर.
आता शेतीवरही वक्रदृष्टी सरकारची पडायला पडायला लागलेली आहे. पण एकीकडे पोशिंदा म्हणायचं आणि दुस दुसरीकडे त्याचं वाढायचं हे चाललेलं आहे.
हं.
आणि शेतकऱ्याच्या मुलानं शेती जर उत्कृष्ट केली तर कोणाच्या दारात जाऊन चाकरी करायची त्याला गरज लागणार नाही आहे. पूर्ण वेळ ऑक्सिजन मिळतो, तब्येत चांगली राहते. आम्ही बघा आता आमचं वय रिटायर होऊन दहा वर्ष झालं तरी आम्ही हॅपी आहे. त्याचं कारण एकच की आम्ही रोज मोकळ्या शेतीत जातो, फुल ऑक्सिजन मिळतो, फुल राबतो, सकस खातो. आणि हे सगळं यशाचं गमक म्हटलं तर शेती म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही.
अ, तुम्ही एक तरुण शेतकरी, वडिलांचं ऐकून तुम्ही शेतीमध्ये उतरला, चांगलं उच्च शिक्षण घेतलं, तुम्ही शेतीमध्ये राबायला लागलाय.
हां
तुमचे इतर मित्र मित्र पण आता नोकरीला वगैरे गेले असतील आणि तुम्ही शेतकरी, तुमच्या त्या उद्योजक झालेल्या किंवा नोकरदार झालेल्या मित्रांची आणि तुमची भेट होते, काय चर्चा होते?
हां
ते नोकरदार उद्योगपती आणि तुम्ही शेतकरी.
हो, आमची चर्चा वगैरे होतेच.
हां,
ओव्हरऑल बघितलं जर मी शेतीतलं माझं उत्पन्न वाढवलं तर माझी स्केल त्यांच्यापेक्षा जास्त जाईल आणि मला कुणाच्या म्हणजे मला कुठलं एक एका टायमिंगमध्ये मला काम करायची गरज नाही आहे.
बर, हं, बरोबर, स्वावलंबी जीवन.
मी मला फ्रीडम आहे माझं, मी मला पाहिजे ते मी काही करू शकतो, नवीन टेक्नॉलॉजीज वापरू शकतो, माझा वेळ मी कसा युटिलाइज करू शकतो, मी अंडर प्रेशर मला कुणाच्या राहायची गरज नाही.
हं, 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 हं,
आणि ते जेवढं त्यां ते जेवढं इन्कम कमवतात इयरली, मी मला पण तेवढंच मिळत आहे.
हं, बरोबर. पण स्वाभिमानी जीवन.
त्यामुळे मी तर स्वाभिमानी जीवन जगतोय मी आणि मी खुश आहे त्याच्याबद्दल.
हां, हं. आता हे नवीन तंत्रज्ञान, तुमचा भाग जो आहे सातारा कोल्हापूर वगैरे हा भाग ऊस पट्टा, भरपूर ऊस शेती त्या ठिकाणी होते, ऊसाचं माहेरघर तो भाग, पण त्या भागातनं तुम्ही इकडं सोलापूरमध्ये आला. आमचा सोलापूर जिल्हा दुष्काळी पट्टा, या भागात प्राध्यापक अमोल पाटील सारखे काही शिक्षक आले, काही तंत्रज्ञान विकसित करणारे शेतकरी आले, त्यांचं तंत्रज्ञान तुम्ही आता बघितलं आणि स्वतः ऊस बघायला आले, काय तुम्हाला जाणवतं आता?
बरोबर. सो ॲक्च्युली कोविडच्या आधी मी हॉटेल इंडस्ट्रीमध्ये होतो.
बर,
तिथून कोविडमध्ये थोडंसं सगळ्याच गोष्टी ठप्प झाल्या.
हं.
नंतर मी विचार केला की आपली आता आपली स्वतःची शेती आहे तर आपण ह्याच्यामध्येच थोडंसं
बरोबर, प्रगती करूया.
प्रगती करूया आणि अजून काय काय टेक्नॉलॉजीज वापरून गोष्टी करता येतील त्या करूया.
हं.
आता बरेच वर्ष झाले मी शेती पाहत होतो, येऊन जाऊन बघत होतो, पण आता मी त्याच्यात एक व्यवसायाच्या दृष्टिकोनाने मी तिकडे लक्ष देतो.
हं. हं, हं.
आणि इतके वर्ष झाले आम्ही दरवर्षी आता आपण ऊस करताना ज्या भरीला वगैरे ज्या खतं वगैरे वापरतो, जवळजवळ टोटल खर्च फक्त खतांचा आम्ही चाळीस ते पन्नास हजार रुपये हे एकरी खत देतोय.
बरोबर, हां, बर बर.
पण ते खत देऊन सुद्धा आम्हाला तेवढं ॲव्हरेज पडत नाही आहे.
हं. हं.
हार्डली एक पन्नास टक्के किंवा पन्नास ते पंचावन्न टनाच्या आसपास आम्हाला ॲव्हरेज पडतं आहे.
हं. पन्नास ते साठ टन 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 एकरी एकरी हां.
एवढा खर्च करून सुद्धा जर आम्हाला ते ॲव्हरेज पडत नाही आहे तर आम्ही रिसेंटली एक महिन्यापूर्वी सरांचा व्हिडिओ पाहिला, तिथं अकरा हजार रुपयामध्ये जर तुम्हाला ऐंशी टन ॲव्हरेज मिळत असेल तर का हे ट्राय करावं म्हणलं.
हं. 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 बरोबर.
एवढं जर तुम्ही एवढे कष्ट करून एवढे पैसे खर्च करून तेवढं उत्पन्न मिळत नाही आहे आम्हाला, तर म्हणलं आपण जरा ट्राय करू.
हं. हं. तुम्ही आता प्रत्यक्ष प्लॉट बघितला, काय वेगळा अनुभव काय जाणवला तुम्हाला?
प्लॉट आता मी पाहिला प्रत्यक्ष, हा प्लॉट फार फार छान प्लॉट आहे.
हं. हं.
एकतर ऊसांचं वजन वगैरे चांगलं आहे.
हं.
दहा महिन्याच्या हिशोबाने ह्या ऊसांच्या कांड्या आता माझ्या मते बावीस ते चो बावीस ते पंचवीस कांड्यांवरती हा ऊस आहे.
हं. पंचवीस. हं.
अत्यंत निरोगी ऊस आहे आणि त्याच्या जी पानांची जी विड्थ आहे ती पण एक चार बोटां आहेत किंवा त्याच्यापेक्षाही जास्त आहे.
हं. हं. हं.
त्यामुळं फोटोसिंथेसिस वगैरे हे फार चांगल्या प्रमाणे होतं की जेवढं पानं जेवढी पानं तुमची तहसीलदारां जेवढी स्ट्रॉंग असतील तेवढंच ते खाद्य पुरवायचं काम करणार.
हं. हं. बरोबर.
आणि म्हणजे आता आमच्या भागात पण हा ऊस या सिच्युएशनमध्ये नाही आहे. आम्ही पण आता अडसाली ऊस लावलेला आहे.
हां. बरोबर.
मी त्याच्याशी कम्पेअर जरी केलं तर हे रिझल्ट मला पण आत्तापर्यंत मिळालेले नाही आहेत.
हं. हं.
ह्याच्यापेक्षा चार पट पटीने खत जास्त टाकून तरी पण मला हा रिझल्ट मिळालेला नाही आहे.
तरी आता हे टेक्निक तुम्ही अक्सेप्ट करून तसं ऊस लागवडी करणार तिकडं?
हो, आता माझा आता ऊस जेव्हा तुटून जाईल, आता जो माझा खोडवा ऊस असणार आहे त्याला मी ही टेक्निक वापरणार आहे.
हं.
पण सरांनी सांगितल्याप्रमाणे की कंपल्सरी तुम्हाला ड्रिप करायला लागणार आहे, तर असं काय कंपल्सरी नाही की तुम्ही I S I मार्कचंच ड्रिप घ्या.
हं.
आपले जे रेग्युलर नॉर्मल जे ड्रिप आहेत, नॉन I S I मार्क्सवाले आहेत, ते पण तुम्ही वापरू शकता.
बरोबर, नॉन आन्सर आहे.
मी आता त्याचाच वापर करणार आहे आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे जे स्केड्यूल सरांनी दिलेलं आहे त्या पद्धतीने मी पुढे जाणार आहे आणि रिझल्ट ह्याचे पाहणार आहे.
हं.
सरांचा व्हिडिओ बघितला.
हां
व्हिडिओ बघितल्यानंतर आमचे एक दहा हजार मे मित्र आहेत, हा मित्र आमचा ग्रुप आहे. त्या ग्रुपमध्ये हा दहा जणांचा ग्रुप आहे.
हां, एक मिनिट, एक मिनिट.
त्या ग्रुपमध्ये मी हा व्हिडिओ यांच्या प्रत्येकाच्या मोबाईलवर पाठवला.
हां
मोबाईल पाठवल्यानंतर हे अकरा हजारमध्ये एवढा जर खर्च येऊन जर असा ऊस ऐंशी टन म्हणजे ऐंशी टन देत असले तर आमच्याकडे एवढ्या खर्चामध्ये जर चाळीस टन जर मिळाला आम्हाला काय तरी समाधानी आम्ही होऊ.
हां, तरी समाधानी.
अशा उद्देशाने आम्ही इथंपर्यंत सरापर्यंत आलो. सरांच्या इथं चर्चा केली. चर्चा करून तिथनं पुन्हा आम्ही त्यांच्यानं पी आय बी ते घेऊन गेलो आणि वापरायला चालू केलेला आता आता आणि आत्ता पुन्हा आणि आम्हाला गोडी सरांची वाटली आणि पुन्हा आणि परत आम्ही इथं आलो आणि ह्यांचा ऊस लोंढे सरांचा ऊस बघितला, आम्ही खुश झालो ऊस बघून.
हां, म्हणून परत तुम्ही आला. तर मंडळी, आपण पाहिलं कोल्हापूर आणि कोल्हापूर आणि सातारा या भागातून ज्या भागात ऊसाचं आगार आहे, ज्या भागात ऊसाचं माहेरघर मानलं जातं, त्या भागातील शेतकरी आता पिंपळनेर माढा तालुक्यामध्ये यायला लागले आणि येत आहेत.
त्यांचे जरा अनुभव.
आणि इथून प्राध्यापक शास्त्रज्ञ अमोल पाटील यांनी विकसित केलेलं split vertigation P I B ten नावाचं तंत्रज्ञान त्या ठिकाणी ते घेऊन आपल्या भागाकडे कमी खर्चामध्ये एकरी अकरा ते बारा हजारमध्ये शंभर टनापर्यंतच्या त्यापेक्षाही पुढे उत्पन्न काढण्यासाठी आता ही शेतकरी मंडळी त्या ठिकाणी प्रयत्न करताय. यांच्या प्रयत्नांना नक्कीच यश त्या ठिकाणी मिळेल मंडळी, कारण हे जे तंत्रज्ञान विकसित केले हे कुणी कंपनीवाल्यांनी केलं नाही, कुणी व्यावसायिकांनी केलं नाही, कुणी व्यापाऱ्यांनी तंत्रज्ञान विकसित केलं नाही, तर प्राध्यापक शास्त्रज्ञ अमोल पाटील या शेतकऱ्याच्या मुलाने हे तंत्रज्ञान मंडळी विकसित केले.
एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याला तारू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे प्राध्यापक अमोल पाटील आणि त्यांनी विकसित केलेलं तंत्रज्ञान आणि तंत्रज्ञान आत्मसात करणारे हे सर्व शेतकरी बांधव. म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.